दामिनी पथक अॅक्टीव्ह मोडवर, शाळेत जाऊन मुलींना देत आहेत निर्भयतेचे धडे. किंग्ज इंग्लिश स्कूलमध्येही मुलांना दिला सावधगिरीचा संदेश. राज्यात लहान मुलांच्या अनुषंगाने वाढणारे गुन्हे आणि बालकावर होणारे लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी शासनाने कडक भूमिका घेतली. तसेच जालना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी देखील जिल्ह्यात दामिनी पथक सक्रिय केलंय. त्यामुळे दामिनी पथक देखील अॅक्टीव्ह मोडवर असून प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांमध्ये जनजागृती आणि निर्भयतेचे धडे देत आहेत. शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता किंग्ज इंग्लिश स्कूलमध्ये मुलांना दामिनी पथकाने सावधगिरीचा संदेश दिलाय. शाळेतील मुलांना पोक्सो कायदा काय असतो, मुलींच्या अंगाला चांगला आणि वाईट स्पर्श कसा असतो, मुलांनी काय काळजी घेतली पाहिजे, कोणी काही गैरप्रकार केला तर न घाबरता आई-वडिलांना सांगितलं पाहिजे आदी विषयावर यावेळी मुलांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी दामिनी पथकाच्या पोलीस उपनिरीक्षक पूजा कदम, स्थानिक गुन्हे शाखेचे संजय सोनवणे, तालुका जालना पोलीस ठाण्याच्या पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मी वळगे, सखी सेंटरच्या केंद्रप्रमुख वनिता पिंपळे, शाळेचे संचालक आनंद अग्रवाल, अभिजित पुणेकर यांच्यासह शाळेचे शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळे बोलले, मी काही बोलू दुसरं बोलायचं? माझं नाव संजय सोनवणे, मी इथं जालना LCBला आहे, क्राईम ब्रँचला. आज तुमच्या शाळेमध्ये मी याच्या अगोदर आलो होतो. मी सरांना सांगितलं की आमचे मित्र दत्ता पवार, त्यांची मुलगी इथं होती मागच्या वर्षी, छोटी जी आहे LKGला का काहीतरी होती, तिला घ्यायला आलो. आल्याच्या नंतर पाटोळे मॅडम नाव होतं काहीतरी टीचरचं. मी घेऊन चाललो तिला. ती गेल्याच्यानंतर आवाज दिला मला. आवाज दिल्याच्या नंतर त्यांनी मला व्हेरीफाय केलं आणि पॅरेंट्सला बोलून दिलं. तर ही चांगली गोष्ट आहे की तुम्ही सगळ्याजणी टीचर्स मुलांची काळजी घेतात, कोण येतं न्यायला, कोण नाही. एकदा टीचर्स लोकांसाठी टाळ्या वाजवा माझ्यातर्फे. झालं. तर मी एका शाळेमध्ये पाठीमागे गेलो होतो. शाळेमध्ये गेल्याच्या नंतर काही मुलांचे बॅग चेक केले. आता मी तुमच्या मुलांच्या वरती बसलेल्या मुलांचे बॅग चेक करणार क्लास संपल्यावर. तर मुलांच्या बॅग चेक केल्या तर मुलांच्या बॅगमध्ये मला वेगवेगळे पेन मिळाले, द्यायचे पेन, ते दिसायला पेन असते ते. जेव्हा चेक केले, चेक केल्याच्यानंतर जेव्हा मी बघितलं तर ते सिगारेट बटन ज्याला म्हटलं जातं, म्हणजे पेनसारखंच राहतं, खिशाला लावलं जातं, असं ओढायचं, ओढल्यानंतर त्याचा धुवा फेकायचा आणि गोड वास येतो. गोड म्हणजे एखाद्या फ्रूटचा वास येतो, म्हणजे त्याला फ्लेवरचे नाव आहे.